नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महानगरपालिकेच्या वतीने धुळे शहरात विविध पंचवीस ठिकाणी मियावाकी पद्धतीने गार्डन विकसित करण्याचा निर्णय मागील वर्षी घेण्यात आला होता. त्यातील सर्वात मोठी मियावाकी कचरा डेपो परिसरात करण्यात आली होती. मात्र कचरा डेपो परिसरामध्ये लागलेल्या आगीमुळे आणि धुळे महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे धुळे शहरातील सर्वात मोठी मियावाकी प्रोजेक्ट आता मातीमोल झाली आहे.
आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या कचरा डेपोवर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यात राबवण्यात आलेल्या मियावाकी प्रोजेक्ट शहरात पंचवीस ठिकाणी मियावाकी केलेली होती. त्याच्यात सर्वात मोठी मियावाकी या कचरा डेपोवर केलेली होती. तर तिची पहिलेच परिस्थिती खूप गंभीर होती. पावसाळ्यामध्ये जेमतेम तो जगला, नंतर हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात तर त्याची परिस्थिती खूप गंभीर होती. असे झाडं सगळे जळालेले होते. पण काल जी कचरा डेपोला आग लागली, ती लागली का लावली गेली हाच एक मोठा प्रश्न आहे. सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की लाखो रुपये खर्च करून जे मियावाकी गार्डन महानगरपालिकेतर्फे बनवण्यात आले होते, हजारो झाडं फॉरेस्टमधून घेऊन यांनी झाडं लावण्याचा हा जो प्रयोग केलेला होता, त्याच्यावर लाखो रुपये खर्च करण्यात आले होते. पाणी व्यवस्थापनावर, त्याच्यानंतर झाडं लावण्यावर असे सगळे टेंडर काढण्यात आलेले होते. परंतु आज याची परिस्थिती ऐंशी टक्के गार्डन पूर्ण जळून गेलेले आहे. शहरातल्या पंचवीस मियावाकींपैकी फक्त दोन मियावाकी व्यवस्थित होत्या, त्याच्यातलं हे एक गार्डन होतं आणि आज हे सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने जळून खाक झालेलं आहे. आपण बघू शकतात. तर पर्यावरणाचा जो हार्स झालेला आहे, वेळोवेळी कचरा डेपोला जी आग लागल्यानंतर आजही आपण बघत असणार की ते लिंबाचं झाड, हिरवं लिंबाच्या झाडावर आग लागलेली तिथं. तर हे सर्व झाडं जे जळालेले, शेकडो झाडं जळून गेलेले, शेकडो झाडं. आज एक झाड जगवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते.
या मियावाकीच नका तुमची काय मागणी आहे?
मियावाकीचं या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. हे सर्व गार्डन सगळे या ठिकाणी कोट लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि याची चौकशी लागून संबंधित ठेकेदारावर आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची सर्व मागणी आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.